Hello there. काही दिवसांपूर्वी मी home gardening tools order केले होते आणि ते मला आज रिसीव्ह झालाय. मी हा किट कुठून मागवला आणि मला कितीला पडला हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हाला जर झाडं लावण्याची आवड असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. आपण पाहूया की या किटमध्ये काय काय आहे आणि त्याचा वापर कसा होतो. टूलकिट मधल्या सगळ्या गोष्टी आपण वन बाय वन बघणार आहोत. सगळ्यात आधी क्वालिटी बद्दल, तर क्वालिटी नक्कीच चांगली आहे. आता आपण पाहूया की या गोष्टींचा उपयोग कसा करायचा. हे जे माझ्या हातात आहे त्याला म्हणतात ट्रॉवेल. या किटमध्ये आपल्याला हे दोन ट्रॉवेल पाहायला मिळतात, एक मोठा आणि एक छोटा. ट्रॉवेलचा उपयोग कसा करायचा हे बघूयात. माती किंवा खत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यासाठी ट्रॉवेलचा उपयोग होतो, म्हणजे कुंडीत खत टाकण्यासाठी किंवा माती टाकण्यासाठी. याचा वापर तुम्ही मातीत एरेशन करण्यासाठीही करू शकता. कुंडीतली माती जर जास्त सुकली असेल किंवा हार्ड झाली असेल तर ती माती रिकामी करण्यासाठी किंवा मातीमध्ये अशा प्रकारे एरेशन करण्यासाठी याचा वापर होतो. याच्या मदतीने तुम्ही मातीत छोटे खड्डेही करू शकता. या टूल किट मधलं दुसरं साधन म्हणजे रेक. याचा वापर खुरप्यासारखा केला जातो. कुंडीतल्या मातीची खालची लेअर वरती करण्यासाठी आणि वरची लेअर खाली करण्यासाठी, म्हणजे थोडक्यात माती मिक्स करण्यासाठी, किंवा जर तुम्ही कुंडीत खत टाकलं तर त्याला व्यवस्थित मिक्स करण्यासाठी याचा वापर होतो. तिसरा टूल आहे वीडर. याच्या नावावरूनच समजतं की याचा उपयोग वीड्स काढण्यासाठी होतो. मातीत किंवा कुंडीत जे वीड्स येतात ते कधी कधी त्याची मुळं खूप खोल असतात आणि ते आपण काढल्यानंतर ती वर्षावरती उपटली जातात आणि पुन्हा पुन्हा उगवून येतात. त्याला मुळापासून काढण्यासाठी वीडरचा उपयोग होतो. वीडर एकदम निमुळता आणि टोकदार असल्यामुळे हे जमिनीत खोलवर जातं. त्यामुळे कधी कधी आपण जेव्हा वीडर काढताना जर खुरप्याचा वगैरे वापर केला तर आपण ऍक्च्युअल प्लांटला सुद्धा धोका पोहोचवू शकतो किंवा डॅमेज करू शकतो. खुरप्याऐवजी जर आपण वीडर वापरलं तर आपण पर्टिक्युलर वीड्स टार्गेट करू शकतो आणि ऍक्च्युअल प्लांटला काहीही धोका न पोहोचवता आपण वीड्स काढू शकतो. याच्यानंतरचं टूल आहे स्पेडिंग फोक. याला तुम्ही पाहू शकता 3 व्हर्टिकल ब्लेड आहेत. काही स्पेडिंग फोकला 4 व्हर्टिकल ब्लेड असतात. हे आता माझ्याकडे जे आहे त्याला 3 फोक आहेत.
याचा वापर एकदम हार्ड झालेली माती किंवा कधी कधी मातीत क्लम्प्स बनतात, एकदम दगडासारखी होऊन जाते, ती माती रिकामी करण्यासाठी किंवा ती फोडण्यासाठी स्पेडिंग फोर्कचा उपयोग होतो. किंवा तुम्हाला एखादं झाड एका कुंडीमधून दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचं असेल आणि त्याची मुळं खोलवर गेली असतील तर ते झाड कुंडीतून मोकळं करण्यासाठी किंवा मातीतून मोकळं करण्यासाठी स्पेडिंग फोर्कचा तुम्ही उपयोग करू शकता. त्यानंतरचं टूल आहे ते म्हणजे प्रुनर्स. झाडांची वाढ होण्यासाठी आपण झाडांच्या फांद्या कट करतो किंवा झाडांच्या फांद्या गरजेपेक्षा जास्त वाढल्या असतील तर त्यांना कट करण्यासाठी प्रुनरचा वापर होतो. कधी कधी काही झाडांच्या फांद्या मोठ्या असतात, जाड असतात, तर त्या जर घरच्या कात्रीने तुम्ही कट करायला गेला तर कात्री तुटू शकते, कारण काही झाडांच्या फांद्या जाड असतात जसं की गुलाबाच्या, म्हणून त्या कट करण्यासाठी प्रुनरचा वापर होतो. प्रुनरचा वापर करून तुम्ही झाडांच्या फांद्या ते कितीही जाड असल्या तरी अगदी सहजपणे कट करू शकता. प्रुनरला खूप धार असते, त्याच्यामुळे त्याला कुठेही स्टोअर करताना किंवा ठेवताना नेहमी लॉक करून ठेवा आणि लहान मुलांपासून लांब ठेवा. त्यानंतर या टूलकिटमध्ये आपल्याला मिळालेली आहे सीझर, कात्री. याचा वापर तुम्ही काही गोष्टी कट करण्यासाठी करू शकता. ज्या झाडांच्या फांद्या एकदम लहान आहेत, बारीक आहेत, पातळ आहेत, त्या कट करण्यासाठी किंवा एखादं पर्टिक्युलर पान कट करण्यासाठी किंवा तुमच्या खताच्या वगैरे पिशव्या, बॅग्स असतील त्या कट करण्यासाठी. बेसिकली घरातली कोणतीही कात्री मिक्स न करता गार्डनिंगसाठी तुम्ही ही कात्री सेपरेट ठेवू शकता. त्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे होम गार्डनिंगची कोणतीही कामं करताना आपण मातीत डायरेक्ट हात टाकतो आणि त्यामुळे हाताची बोटं किंवा नखं खराब होऊ शकतात. डायरेक्ट मातीत किंवा खतात हात घातल्याने खत किंवा माती नखात अडकू शकते आणि इन्फेक्शन होऊ शकतं, म्हणून हे ग्लव्ज. तर घरच्या बागेत झाडांचं किंवा कुंडांचं काहीही काम करताना हँडग्लोव्हचा वापर नक्की करा. हा टूलकिट मीशोवर फक्त 335 रुपयाला आहे आणि क्वालिटी उत्तम आहे. अमेझॉनवर हा किट 549 रुपयाला आहे आणि फ्लिपकार्टवर सध्या बिग बिलियन सेल चालू आहे, ज्याच्यावर तुम्हाला हा फक्त 221 रुपयाला मिळेल, पण त्यामध्ये सीझर नाहीये. तर ज्यांना होम गार्डनिंगची आवड आहे त्यांनी हा टूलकिट नक्की ऑर्डर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत thank you.